श्री स्वामी समर्थ. सर्व काही मिळेल, फक्त गुरुवारी हा एक उपाय करा. घराची सतत प्रगती होत राहील. प्रत्येकाला असे वाटत असते की माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. काही गोष्टी ज्या आयुष्यात ठरलेल्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करतो, परंतु काही दोष अडचणीमुळे त्या गोष्टी पूर्ण होण्यास बाधा येते, अडचण येते. म्हणून गुरुवारी तुम्ही ही एक गोष्ट नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात अडचण येणार नाही. गुरुवारी स्वामी समर्थांची भक्ती केल्यास मन प्रसन्न राहते. स्वामींचा गुरुवार हा अतिशय आवडता वार आहे. स्वामी महाराजांचा जप करून आपल्या समस्या सुटतात, कारण स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गुरुवारी स्वामींचा हा उपाय तुमची इच्छा नक्की पूर्ण करेल. स्वामींची सेवा जर तुम्ही विना अपेक्षा केली, पूर्ण श्रद्धेने केली तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल. स्वामींचा गुरुदेवतेचा दिवस म्हणजे गुरुवार. स्वामींचा आवडता दिवस म्हणजे गुरुवार आहे. गुरुवारी केली जाणारी कामे, सेवा यावर स्वामींचा आशीर्वाद राहतो. हा उपाय गुरुवारी केल्यास तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ मनाने पूर्ण श्रद्धेने स्वामींचे स्मरण करून हा उपाय नक्की करून बघा. स्वामींना मुजरा करा. जपमाळेने हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. सकाळी अंघोळीनंतर तुम्हाला हे काम करायचे आहे. एक जपमाळ घेऊन मन शांत एकाग्र करून या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यानंतर गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला स्वामींची नित्यसेवा या ग्रंथातील अध्याय वाचायचा आहे. यानंतर स्वामी समर्थांचा तारक मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही स्वामींच्या पुस्तकातून किंवा गुगलवरती सर्च करून घेऊ शकतात. हे तीन गोष्टी तुम्ही पूर्ण श्रद्धेने भक्तीने केल्यास नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी केल्याने तुमची इच्छा पूर्ण होते. अशक्य ते शक्य करतील स्वामी असे बोधवाक्य सांगितले जाते. जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने कराल तर नक्कीच तुमची इच्छा स्वामी पूर्ण करतील.
अंघोळ करूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपण जेव्हा पूर्ण भक्तीने निस्वार्थपणे स्वामींना, गुरुमाऊलींना हाक मारतो तेव्हा आपल्या मदतीला स्वामी नक्कीच धावून येतात व आपल्याला संकटातून तारतात. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गुरुवारी तुम्हाला ह्या तीन गोष्टी, ह्या तीन सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.